राजे महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराणी अहिल्याबाई होळकर, संत भगवान बाबा यांना वंदन करून आज ओबीसी न आजचा नगरच्या आयोजकांचं मी अभिनंदन करीन की हे ग्राउंड भरून भुजबळ साहेब दुसरंही ग्राउंड भरलेलं आहे पल्याकडं, प्रकाशांना पलीकडलं सुद्धा ग्राउंड भरलेलं आहे. त्यामुळं नगर जिल्ह्याच्या आयोजकांचं मी सर्वांचं अभिनंदन करतो आणि सर्वांना विनंती करतो की भुजबळ साहेबाच्या पाठीमागं खंबीर उभा राहावा आणि ह्याचा राग इलेक्शनला काढा. आणि प्रकाशांना असतील, भुजबळ साहेब असतील, सर्वांना माझी विनंती, आपल्या सतरा नेता करू नका, एक नेता करा आणि त्यालाच बाप माना. मग ही गोष्ट का सांगतो, आपल्यात कोण कुणाला कसं करायचं नको तिथं मारामाऱ्या खेळू नका. बिहारमध्ये कर्पुरी ठाकूर मुख्यमंत्री झाला, तो नाभिक समाज, आमच्या समाजाचा होता. लालू प्रसाद झाला, मुलायम झाला, मायावती झाली. महाराष्ट्रात देखील बहात्तर टक्के आपण आहे, साठ टक्के नाही तर बहात्तर टक्के आपण आहे. तुम्ही डेफिनेटली मुख्यमंत्री होऊ शकतोय. फक्त भुजबळ साहेब इलेक्शनला इंगा दाखवावा लागेल तरीही न्याय मिळेल, नाहीतर मिळणार नाही, एवढी अपेक्षा करतो आणि माझा वेळ भुजबळ साहेबाला देऊन आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत.